लालपरी बघा आपली. पण जेवणसुद्धा आम्ही दोघांनी केलेला, दोघांनी खाल्लेला, तर भांडीसुद्धा दोघांनी धुतली पाहिजे. रस्त्यावरती काय होते ते घरच्यांना माहीत नसते, सगळा फेस आम्हाला करावा लागतो. भावानं फायनली आपली मिसळ आलेली आहे. मंगलमूर्ती स्पेशल मिसळ आपण मागवलेली आहे. आज प्रत्यक्ष आपण चुलीवरची चहा पिणार आहे बघा. सुप्रभात मंडळी, गुड मॉर्निंग तुम्हा सर्वांना. जय शिवराय. शिव सकाळ. मित्रांनो, वाजले तर बरोबर 5:45 झालेत. झोपलेलो 2:30 वाजता आणि आता 5:45 झाले, म्हणजे साधारण 3 तास तरी आम्ही झोपलो. हा हा साखरेसारखा दिवस सुद्धा तुमचा गोड जाऊन दे. आपला अजून प्रवास बाकी आहे, 475 किलोमीटर, त्याच्याहून जास्त. मी आपल्या इथनं टाईम दाखवतो तर बरोबर 8.5 तास दाखवतोय, म्हणजेच तिथे पोहोचायचा टाईम परफेक्ट दाखवतोय 20 ते 2:45चा. पण आपण 2 तास जरा लेटच पकडूया, म्हणजे 5 वाजेपर्यंत आपण पकडूया. आणि त्यांनी आपल्याला सांगितलं आहे की 6च्या आतमध्ये पोचायचं आहे. बघूया पोचतो की नाही. चला हे बघा, चहा वगैरे पिऊन पटकन निघूया, बत्तीवर करूया स्वामींची, लगेच निघूया. चला, स्वामी समर्थ महाराज की जय, गणपती बाप्पा मोरया. चला मंडळी, सुरुवात केलेली आपल्या प्रवासाला. हे बघा, आणि बाय बाय करूया आपल्या या हॉटेलला. चला मित्रांनो, बॉर्डरच्या आसपास जवळजवळ बसलेला हा गाव आहे. त्या गावाचं नाव आहे टिकोटा. इथनं आपल्याला राईट घ्यायचा आहे. हळूहळू, कारण आपला प्रवास कंटिन्यू चालू आहे, कंटिन्यू भावानो. बघा, लेफ्ट गेलाय तो डायरेक्टली मिरज आणि राईट गेलाय तो डायरेक्टली सांगोला. अहो चहाची तलप लागली भावानो, खरं सांगतो. नाश्ता करायची तर इच्छा आहे, बघूया पुढे जर का चांगला भेटला नाश्ता तर करून जाऊया. मित्रांनो, फायनली आपल्या गाडीला ना आता बरोबर 2.5 वर्ष होऊन गेलेत आणि आपल्या गाडीची रनिंग झाली आहे 1,64,350. 2.5 वर्षात 1,64,000, म्हणजे विचार करा गाडी जास्त चालली आहे का कमी चालली आहे किलोमीटर. कारण माझ्या तरी अंदाजे ही जी किलोमीटर झाली आहे ती भरपूर म्हणजे भरपूर झाली आहे, 1,64,000. आणि मित्रांनो गाडी मेंटेनन्समध्ये राहणं खूप गरजेचं आहे, कारण आपण खूप लांब लांबचा प्रवास करतोय, तर त्याच्यामुळे फुल मेंटेनन्स ठेवायची गाडी, मध्ये कुठे प्रॉब्लेम झाला नाही पाहिजे या हिशोबाने. <laughs> अजित जस्ट आता मला भेटला. अजित थांबलेला, मला असं वाटला चहा प्यासाठी थांबलाय, पण मला बोलतो जस्ट आता बोकड कापलाय, घ्यायचा काय जेवण बनवायला. <laughs> मी त्याला बोललो बाबा तू पहिला घरला चल, मुंबईत चल, कारण नो मनी संपला विषय. <laughs> फक्त डिझेल टाकूनच आपल्याला पोचायचं आहे, कारण ह्या ट्रिपमध्ये आपल्याला एकही रुपये आपल्याला बॅलन्स नाही राहणार आहे, अजिबात नाही राहणार आहे. तर बघा आला, बघा बघा आला, बघा बघा आला. <laughs> जाम भाऊ जाम. याचा इथेच गाव आहे अजितचा. मला बोलतो जाऊया का गावी? मला नको बाबा, गावी बी नको, मला जाऊया, गाडी खाली करूया. चला हो नो, आपण थांबलो जरा पाय हलके करायला, कारण जरा अंग जरा परत दुखायला लागलेला. मित्रांनो जरा जरा कालची आपली जी टोपं होती जेवणाची ती रात्री आम्ही धुतली नव्हती, कारण विचार केला की जरा मस्त की पुढे जाऊन मस्त की दुसऱ्या दिवशी म्हणजे आज धुवून टाकायची. हे बघा आम्ही दोन्ही गाड्या आमच्या लावलेल्या पार्किंगला आहे बघा, ही सुद्धा लावलेली गाडी आणि ह्या साईडला आहे ती टाकी त्या साईडला, तर तिकडे जाऊन आपल्याला धुवायचे. ते बघा हा आहे माझ्याकडे <laughs> कुकर, त्याच्यामध्ये आम्ही जेवण बनवलेला काल, दाल तडका आणि मस्तपैकी जिरा राईस. भावानो लय भारी झालेला भावानो, खरं सांगतो. मी बनवलेला राईस आणि अजितनी बनवलेला दाल तडका. हे बघा भावानो, हे बघा आमची परिस्थिती अशी आहे, अशी कामं करायला लागतात बघा. बघा घरी असता कधी आम्ही कधी केला नाही, पण ह्या ठिकाणी आम्हाला सगळं करावं लागते.
आता हे बघितलं बायको काय बोलाल घरी गेल्यावर ना.
नाही बायको काय बोलणार नाही, बायकोला सगळं माहिती आहे की रस्त्यावरती काय होते ते घरच्यांना माहीत नसते, सगळं फेस आम्हाला करावं लागते. नाही भाऊ नाही.
बकेट नाही आहे.
चला फटाफट बघा अजितनी सगळा धुवायला घेतलेला आहे, आपण पण फटाफट त्याला हेल्प करूया, कारण जेवणसुद्धा आम्ही दोघांनी केलेला, दोघांनी खाल्लेला, तर भांडीसुद्धा दोघांनी धुतली पाहिजे. चला फटाफट घासून घ्या. भावानो भांडी वगैरे सगळी धुवून झालेली आमची सगळी. मस्त की जरा फ्रेश वगैरे इथे होऊया, म्हणजे शर्टसुद्धा गाडी आपला नॉर्मल जो घरातला टी शर्ट आहे तो घालूया, फटाफट फ्रेश होऊया आणि पुढे जाऊन मस्त की नाश्ता करूया. अजित बोलला की पुढे मस्त चांगला हॉटेल आहे, त्या ठिकाणी मस्त मिसळ भेटते, ती जाऊन खाऊया. आता वाजलेत बरोबर आता 8:15 झालेत. चला फटाफटाफट फ्रेश होऊया.
हा भावानो फ्रेश मस्तपैकी झालो आहे. अजितने सुद्धा बघा टी शर्ट घातलेली आहे. आपण पण जाऊन टी शर्ट घालूया. चला भाऊ, नाही बघा टी शर्ट वगैरे घातलेली आहे. अजितने सुद्धा कपडे वगैरे घातले. अजित कुठे लग्नाला वगैरे झालाच वाटतं? हा
तुझंच लावेल डबल आता.
माझं लग्न नको रे बाबा. एक आहे ती
बोल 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 बोल.
बरी आहे. नाही बाबा, तोंडाचा शब्द देत नाही अजिबात. चला भावानो, हे बघा लाल परी बघा आपली. हा खतरनाक भाऊ, खतरनाक. MH 19. चला जाऊया, निघूया, कारण गाडी सुद्धा थंड झाली. चला मित्रांनो, तिथून निघालो आम्ही. हे बघा आता आलो बरोबर मंगलमूर्ती मिसळच्या इथे. चला गाडी पार्किंग करूया. भावना तिकडे गाडी लावली आहे आणि आलो आम्ही. बघा हे बघा मंगलमूर्ती मिसळच्या इथे. वा वा वा, चवीचा मुक्काम पोस्ट म्हणजेच मंगलमूर्ती मिसळ, एक नंबर. हे बघा हे सगळे वारकरी ते सगळे. आणि आपला आजी तिथं बसला आहे. काय दिलं ऑर्डर?
स्पेशल मिसळ.
स्पेशल मिसळ. ठीक आहे,
इथं फक्त मिसळच भेटते रे, बाकी.
बाकी काय नाही. चला आपण सुद्धा नाश्ता मस्त करून घेऊया, पोट भरून. बघूया यांची चव कशी आपल्या मिसळची. भावानं फायनली आपली मिसळ आलेली आहे. मंगलमूर्ती स्पेशल मिसळ आपण मागवलेली आहे. 140 रुपये मिसळ आहे. त्याच्यामध्ये सगळं सांगतो तुम्हाला. त्याच्यामध्ये शेव आहे आणि फरसाण तर मला वाटतं 3 प्रकार आहे. गुलाबजाम आहे, दही आहे, पाव बघा केवढा मोठा, आणि त्याच्यामध्ये स्पेशल हा ताक. हा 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 टेस्ट करूया. नाश्ता फायनल झालेला आहे. मंगलमूर्ती मिसळ पोटभरून नाश्ता केला आणि स्पेशल मिसळ होती, 140 रुपये होते. पण आता पुढे काय खायची गरज येणार नाही, कारण एवढी मिसळमध्ये भरपूर व्हरायटीज होत्या. चिवड्याचे प्रकारच 4 प्रकार होते आणि त्याच्यामध्ये तरी बिरी एक नंबर फर्स्ट क्लास, परत गुलाबजाम, त्याच्यानंतर दही, ताक, एक नंबर, एक नंबर भाऊ, प्रश्नच नाही. चला मग जाऊया आपण आपल्या प्रवासाला, कारण आता जस्ट पार्टीचा फोन आलेला, बोलले की लवकर लवकर या विजय भाऊ, कारण ते आहेत साऊथ इंडियन. मला बोलले की <laughs> विजय भाऊ जल्दी आ जाओ. चला निघूया लगेच पटकन.
जस्ट आता मी पुसेसावळी आता सोडला आणि हे बघा या भावाने जर आपली गाडी थांबवली आहे. मला बोललं की आपल्याला चहा प्यायची आहे, तर बघा आपण सुद्धा गाडी लावलेली आहे इथे, चहावर पिऊन घेऊया इथे, कारण मग जिकडे नाश्ता केला तिकडे आपण चहावर पियालो नव्हतो, फक्त मिसळ खाऊन निघालेलो. पण मस्त इथे ही आहे चहा आहे, चुलीवरची चहा आहे. चला तुम्हाला दाखवतो चुलीवरची चहा, मी पहिल्यांदा पिणार आहे. चला आज प्रत्यक्ष आपण चुलीवरची चहा पिणार आहे. बघा चहा आलेली आहे फायनली. भावा कसली चहा आहे?
ही म्हशीच्या दुधाची चुलीवरची चाय आहे.
म्हशीच्या दुधाची चुलीवरची चहा.
चुलीवर.
भावनो मी पहिल्यांदा पितोय म्हशीच्या दुधाची आणि चुलीवरची चहासुद्धा मी पहिल्यांदा पितोय, कारण आपण भरपूर वेळा आपण चांगल्या चांगल्या मोठमोठ्या स्टॉलवरती आपण चहा पितो, पण बघत ही चहा टेस्ट करून.
डिफरंट आहे ना.
खल्लास खल्लास भाऊ, खल्लास खल्लास, नाद नाही भाऊ, नाद नाद. एक नंबर चहा झाली भाऊ, एक नंबर. भावानो एक नंबर चहा पिऊन आपण निघालो. अरे ओरिजिनल दुधाची चहा होती आणि अजून सुद्धा मित्रांनो तोंडाला चव आहे भाऊ, एक नंबर चहा मला आवडली भाऊ. मित्रांनो आता आपण आता पोहोचलो बरोबर धामण गावाच्या इथे. मित्रांनो बरोबर 500 किलोमीटर नंतर आपल्याला लागलाय बघा 4 नंबर हायवे. मित्रांनो मुंबई कोल्हापूर हायवे, हा बघा हा जो ब्रिज दिसतोय हा लेफ्टला चाललाय तो कोल्हापूरला आणि राईटला चाललाय तो मुंबईमध्ये ऑब्व्हियसली, कारण आपल्याला जायचं आहे डोंबिवलीमध्ये. आता इथनं बरोबर किलोमीटर बरोबर 250 किलोमीटर आपला लोकेशन दाखवतोय. आता आपल्याला पुढे लागणार ट्रॅफिक तुम्हाला माहिती आहे पुण्याचा. चला या ब्रिजच्या खाली आपण राईट मारूया, कारण पुढे समोर आहेत आपले अधिकारी आहेत, पोलीस अधिकारी, ट्रॅफिक. तर इथनं आपल्याला राईट घ्यायचा. चला सातारा पुणे 109, मुंबई 271. मित्रांनो फायनली आपण नॅशनल हायवे 4 नंबरला लागलेलो आहे आपण आता. आणि आता आपला रूट एकदम फास्ट असणार आहे, कारण आपल्याला भेटलेला हा express highway Mumbai Kolhapur national highway number 4. चला मित्रांनो फटाफट फटाफट जाऊया डोंबिवलीमध्ये. शिरवळ फाटा या ब्रिजच्या वरनं राईटला पंढरपूरला जातो रस्ता. भावानो काय ही परिस्थिती पुण्याची. कारण आता जस्ट आता मी खेड शिवापूर क्रॉस केला आणि खेड शिवापूरच्या पाठीसुद्धा एवढे खड्डे आहेत ना पुष्कळ. आहे बघा अर्धी बघा गाडी खाली पूर्ण वागते आहे. एवढ्या रस्त्याचं काम चालू बाबा.
<laughs> चला आतमध्ये जाऊया. अरे फायनली आपण पुण्यामध्ये तर आपण एंटर केली आहे कोथरूड. मित्रांनो, आपण कॅम्पाकोलाच्या या पहिल्या एपिसोडमध्ये आपण बोललेलो की कोण कोण पुणेकर आपले फॅमिली मेंबर आहेत त्यांनी कमेंट करा. मित्रांनो, आपल्याला टोटल 9 कमेंट आलेले. तर मित्रांनो, तुमच्या सर्वांचा मनापासून धन्यवाद बोलतो. आणि मित्रांनो, आपल्याला वारजेमध्ये आपल्याला फॅमिली मेंबर भेटणार होते, पण सध्या आता आपल्याला टाईम नाही, त्याच्यामुळे आपल्याला गाडी खाली करायची आता संध्याकाळी. आणि प्रॉब्लेम असा झाला आहे की पार्टीचा आता फोन आलेला, ते बोलले की तिकडे 6 वाजल्याच्या नंतर गेटच्या आतमध्ये घेणार नाही, सोसायटी येते. तर मी त्यांना बोललो की मग आज जर गाडी खाली नाही आली ना रविवारी, तर मग डायरेक्ट गाडी खाली होणार मंगळवारी, कारण सोमवारी आहे रक्षाबंधन. तर त्याच्यामुळे आज आपल्याला काही करून आपल्याला तिकडे पोचावं लागणार आहे. चला मित्रांनो, लवकरात लवकर प्रयत्न करूया पोचायचा. अजून बरोबर 144 किलोमीटर आपलं लोकेशन आहे. चला मित्रांनो, आपण जाऊया एक्सप्रेस हायवेनी. हा बघा, राईटला गेलाय तो डायरेक्ट जुना हायवे आहे. हा express highway, Mumbai Pune express highway. खूप दिवसांनी आलो आहे या टोलवरती आणि एक्सप्रेस हायवेला. बघूया की टोल किती जातो. आता ॲक्च्युली टोलचे रेट वाढले आहेत, तर एकदा चेक करूया. तळेगाव बघूया, चला. म्हणून मी LCVच्या लाईनीत घेतली आहे. बघूया आपला किती जातो. चला मित्रांनो, आपला टोल गेला आहे तळेगावचा बरोबर 371. खूप मोठा टोल झाला आहे भाऊ हा, म्हणून मी येत नव्हतो, पण मी माझा यायचं कारण आहे, जर मी एक्सप्रेस हायवेने नाही गेलो तर मग आपली आज डिलिव्हरी होणार नाही. कारण जुन्या हायवेने मी टायमिंग बघितला तर 7:30चा दाखवतो मला तिकडे पोचायचा डोंबिवली पलावामध्ये, लोढा पलावामध्ये. आणि एक्सप्रेसने दाखवला मला टायमिंग बरोबर 5 वाजताचा टायमिंग दाखवला मला तिकडे पोचायचा. म्हणून विचार केला की 2 पैसे जाऊन दे, पण आपली डिलिव्हरी आजच्या आज होऊन दे. तर मित्रांनो, फायनली आपण आता पनवेलला पोहोचतोय. मित्रांनो, हे बघा, एक्सप्रेस आता इथे संपेल पुढे. आणि आपला बरोबर खालापूरचा टोल गेला आहे 124 रुपये. मित्रांनो, टोटल मिळून आपली टोल गेला आहे टोटल बरोबर 498 रुपये, म्हणजे समथिंग 500 रुपये पकडून झाला. फक्त 2.5 तासात मुंबईमध्ये येण्यासाठी फक्त 500 रुपये खर्च करावा लागते आपल्याला, लक्षात ठेवा. चला ठीक आहे, एनिवेज आपल्याला जरा काम होतं अर्जंट, गाडी खाली करायची आहे म्हणून विचार करतो आपण की लवकर पटकन पोचावं. म्हणून बघा, आपल्याला पुन्हा आपल्याला बरोबर दुसऱ्या ब्रिजच्या खाली आपल्याला राईट मारायचं आहे, कारण आपल्याला जायचं तळोजा मार्गे. चला बघा मित्रांनो, आपण एक्सप्रेस उतरून आपण बरोबर खारघरच्या टोलच्या अगोदर आपण राईट मारला, कारण कळंबोलीच्या इथनं आपण लेफ्ट मारला असता ब्रिज उतरून, पण आपण तसा नाही गेलो, कारण त्या साईडला मोठमोठे कंटेनर सुटतात या ह्या रोडला, तर त्याच्यामुळे मी इथनं हा शॉर्टकट घेतला. आता इथून डायरेक्टली बरोबर आपला लोकेशन दाखवते, बरोबर 5:30चा टाईम दाखवते पोचायचा. हे बघा मित्रांनो, आपण आलो होता बरोबर तळोजा रोडला, कारण हेच फायदा असतो मुंबईकर असल्याचा. मित्रांनो, आपण तळोजा MIDCमधनं आपण बाहेर पडलो आणि आता पोचलो आपण बरोबर तर सोमाटणे या गावामध्ये आहे. हा डायरेक्ट रस्ता जाईल डायरेक्टली डोंबिवलीमध्ये. मित्रांनो, आता वाजलेत बरोबर 5:31 झाली आहे आणि परफेक्ट आपण लोकेशनला पोचले बघा या. आणि आपला टायमिंग दिलेला बरोबर 6चा, त्याच्या आपण आधी अर्धा तास अगोदर पोचले. चला मित्रांनो, एंट्री वगैरे झालेली आहे, करतात एंट्री, आणि आपण आतमध्ये जाऊन पहिली गाडी खाली करून घेऊया, कारण उशीर झाला तर इथे परत गाडी थांबवतील. चला, गाडीसुद्धा चालू आहे, त्या लोक आलेले आहेत, त्यांचा माल आहे ते, पहिली गाडी खाली करून घ्या. चला, आणि एंट्री वगैरे झाली आपली आणि बघा आतमध्ये आलो आहे डायरेक्टली या बिल्डिंगच्या इथे, ज्या ठिकाणी आपली गाडी खाली करायची आहे. मित्रांनो, फायनली आपली गाडी खाली करायला घेतलेली आहे. मित्रांनो, माझ्या डोक्याच्या वरती तुम्ही बघू शकता, हे आपण आहे बरोबर लोधाचा हा एक प्रोजेक्ट आहे. मित्रांनो, आपण निघालेलो काल बरोबर सकाळी 12 वाजता आपण निघालो आपल्या ट्रान्सपोर्टच्या इथनं आणि इथे बरोबर पोचलो आपण आज आहे बरोबर रविवार, आणि तिथून निघालो शनिवारी आणि आज रविवार. मित्रांनो, खूप फास्ट जर्नी झाली, कारण जर फास्ट लवकर पोचलो नसतो तर माझे खूप रांदे झाले असते. आज रविवार, उद्या होता सोमवार, सोमवारी होती रक्षाबंधन आणि डायरेक्ट मंगळवारी आपली गाडी खाली होणार होती. म्हणून विचार केला की ना ह्यांना परफेक्ट टायमावरती डिलिव्हरी द्यायची. थोडे माझे पैसे जास्त गेले, तर डिझेल आपल्याला लागलेलं आहे बरोबर 5200चा आपण बरोबर टाकलेला बँगलोरमध्ये नील बंगल्याला, आणि परत विजापूरला टाकला तर 1500 रुपयाचे, म्हणजे टोटल 6700 रुपयाचा आपण डिझेल टाकला. आणि यावेळी आपला फक्त टोल जास्त गेला, कारण आपण केला आहे एक्सप्रेस हायवेनी प्रवास, ते पण 498 रुपये आपले फक्त एक्सप्रेस हायवेचे फक्त गेले, 2 टोलचे, खालापूर आणि तळेगाव. खूप म्हणजे खूप मला महागात पडला, पण मला इथे पोचायचा खूप फास्ट मला पोचायचा होता, त्याच्यामुळे विचार केला की जाऊन देते पैसे, पण लवकर पोहोचूया, नाही तर आपले 2 दिवस आपले वाया गेले असते. खूप म्हणजे खूप मजा आली या जर्नीला. आणि मित्रांनो, टोटली आपल्याला जो टोल लागला आहे बरोबर 1560 रुपये आपला टोल गेला. यावेळी आपला खूप म्हणजे खूप टोल जास्त गेला आहे आणि आपल्याला बुकिंग भेटलेली ट्रान्सपोर्टकडनं, तर आपले फक्त शिल्लक राहिले आहेत फक्त आता आपले साधारण 7000 रुपये आपले शिल्लक राहिले आहेत. रिटर्नची बुकिंग तुम्हाला मी सांगू शकत नाही, पण केलेला विजापूरला कर्नाटकमध्ये जेवण खूप भारी केलेला मित्रांनो, आम्ही दोघांनी, मी आणि अजयनी, आणि दाल तडका आणि राईस अप्रतिम जेवण होता. एवढा भारी जेवण आहे मित्रांनो, कुठल्या हॉटेलमध्ये सुद्धा भेटला नसता, 5 स्टार हॉटेलमध्ये सुद्धा भेटला नसता, विचार करा. पण तो आम्ही रात्री बरोबर 10 वाजता आम्ही जेवलो.
रस्त्यावरती केलेलं जेवण, खूप मजा आली, खूप मजा, खूप मजा आली मित्रांनो. मित्रांनो, व्हिडिओ आवडली ना, व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटसुद्धा करा. आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला फॉलो नक्की करा. तर लवकर चला, भेटू आपण दुसऱ्या व्हिडिओमध्ये. तो बाय बाय, पुन्हा एकदा जय शिवराय.